नमस्कार मंडळी, मिठामध्ये आलं भाजून तुम्ही कधी हा पदार्थ बनवला नसेल, पण आजची ही रेसिपी बघितल्यानंतर 100% ही तुम्ही करून बघाल याची मला ना खात्री आहे. ह्या रेसिपीमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म आहेत, पौष्टिक आहे, बऱ्याचशा आजारांवरती रामबाण उपाय आहे हा पदार्थ. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना मस्त असं ताजं रसरशीत आलं घेतलेलं आहे. हे बघा, आता वजनी म्हणाल तर हे साधारण ना 200 ग्रॅम आलं मी इथं घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर हे आल्याचे ना आपण तुकडे करून घेऊया. तर आल्याचे ना मी असे हातानेच तुकडे करून घेते. हे बघा, असं मोडून घ्यायचं हे. तर इथे तुम्ही बघू शकता आल्याचे मी असे मस्त तुकडे करून घेतलेले आहेत. असे तुकडे केल्यामुळे काय होतं ना, आलं आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. आपण आता हे आलं भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक छोटी वाटी मीठ घालायचं आहे. तर अगोदर ना हे मीठ आपण चांगलं गरम करून घेऊयात. तर हे मीठ ना मी चांगलं गरम करून घेतलंय बघा. आता यामध्ये ना आपण आलं घालूया. आता हे आलं आपल्याला हलके डाग पडेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचंय. आता हे आलं मिठामध्ये भाजल्यामुळे काय होतं ना, आल्याचा जो पदार्थ आपण बनवणार आहोत ना तो जास्त दिवस टिकेल, लवकर खराब होणार नाही. दुसरं म्हणजे पदार्थाला चव छान येईल आणि तिसरं म्हणजे हे आलं ना जमिनीच्या खालून उगवतं, त्यामुळे यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये सूक्ष्म जीवजंतू असतात, ते देखील मिठात भाजल्यामुळे मरून जातात. त्यामुळे आपल्याला हे आलं असं मिठामध्ये भाजून घ्यायचंय. चला, आपलं आलंही छान असं हलके डाग पडेपर्यंत भाजून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया.
आता हे आलं भाजलेलं मीठ ना आपल्याला टाकायचं नाही बरं का. हे थंड झालं की हवाबंद डब्यामध्ये याला भरून ठेवायचं. असेच वेगवेगळे प्रकार बनवण्यासाठी तुम्ही याचा ना वारंवार वापर करू शकता. आलं मी वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये ना आपल्याला भरपूर असं पाणी घालायचंय.
आता काय करायचं, यावरची ना आपल्याला साल काढून टाकायची आहे. हे बघा, मस्त अगदी आरामात निघतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आल्यावरची साल काढून घेतल्यानंतर हे आलं ना आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचंय. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळ्या आल्यावरची आपण साल काढून टाकूया. आल्यावरची साल काढून आलं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे आलं ना आपल्याला पुसून कोरडं करून घ्यायचंय. तर हे आलं ना मी पुसून चांगलं कोरडं करून घेतलेलं आहे. यावरती ना आपल्याला पाण्याचा अजिबात अंश ठेवायचा नाहीये, छान असं कोरडं करून घ्यायचंय. आता हे आल्याचे ना आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. चला, आपल्या आल्याचे ही मस्त असे बारीक तुकडे करून झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरमधून बारीक असे फिरवून घेऊयात. आता हे फिरवून घेत असताना यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं नाही बरं का, शक्य होईल तेवढं पाणी न घालताच याला बारीक असं फिरवून घेऊयात. तर इथे हे आलं ना मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता हे ना थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालायचंय. त्यानंतर वाटलेलं आलं यामध्ये घालूया. आता हे आलं ना आपल्याला तुपामध्ये 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. म्हणजे काय होईल ना, आल्यामधला जो तिखटपणा आहे ना तो बराचसा कमी होईल. याला छान असं परतून घेऊया.
तर हे आलं ना मी 2 ते 3 मिनिटं तुपामध्ये ना चांगलं परतून घेतलेलं आहे. याचा सगळा कच्चेपणा गेलेला आहे. आता काय करायचं, यामध्ये ना आपल्याला गूळ घालायचा आहे. आता जेवढं आपण आलं घेतलं होतं म्हणजे 200 ग्रॅम आपण आलं घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम गूळ यामध्ये घालायचा आहे. तर हा गूळ ना मी बारीक असा चिरून घेतलेला आहे, यात घालूया. आता हा घातलेला गूळ ना आपल्याला अगोदर चांगला मिक्स करून छान असा वितळवून घ्यायचा आहे. चला, बघता बघता गूळ देखील आपला चांगला वितळलेला आहे. आता यामध्ये ना आपण अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला काळं मीठ घालायचं आहे. सोबतच पाव चमचा सेंधव मीठ यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा मिरेपूड यामध्ये घालायची आहे. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम ना आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये बरं का. लो टू मीडियम फ्लेमवरती हे मिश्रण ना आपल्याला सतत परतत परतत छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण ना घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याला सतत आपल्याला परतत राहायचं आहे, अजिबात मोकळं सोडायचं नाही, नाहीतर मिश्रण आपलं खाली लागू शकतं. आपण आणखीन थोडंसं याला घट्ट परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. पॅनला देखील कुठेही चिटकत नाहीये. हे बघा, आपण आता हे ना तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. मिश्रण आपल्या ताटामध्ये काढून झालं की हे ना आपण थोडंसं कोमट करून घेऊयात. त्यानंतर इथे मी ना 30 ग्रॅम ही खडी साखर घेतलेली आहे. तर ही धागेवाली खडी साखर आहे, तर याची ना आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर इथे आपल्या खडी साखरेची मस्त अशी बारीक पावडर करून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. तर इथे आपलं मिश्रण देखील छान असं कोमट झालेलं आहे. आता काय करायचं, हाताला ना थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि यामधलं आपल्याला छोटंसं मिश्रण काढून घ्यायचं आणि याच्या छोट्या छोट्या आपल्याला गोळ्या तयार करून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने.
हे बघा, मस्त अशा गोळ्या आपण तयार करून घेऊया. गोळी आपली तयार झाली की ही आपण ना खडी साखरेच्या मिश्रणामध्ये बुडवून घेऊया. तर तयार केलेल्या खडी साखरेच्या मिश्रणामध्ये ना आपल्याला ही गोळी चांगली घोळवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गोळ्या तयार करून घेऊयात. तर सर्दी, खोकला, कफ यावरती ना रामबाण उपाय म्हणून ह्या आल्याच्या गोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या गोळ्या तुम्ही हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यास ना वर्षभर छान अशा टिकतात, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.